विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना मॅट म्हणजेच बौद्धिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट या विषयाची तयारी करत असताना गेल्या काही भागापासून आपण लक्षवेध प्रश्नपत्रिका संच यामधील सराव प्रश्नपत्रिका क्रमांक तीनचा अभ्यास करत होतो. गेल्या तीन भागांमध्ये आपण एकाहत्तर प्रश्नांपर्यंत पोहोचलो होतो. आज पुन्हा एकदा या चौथ्या भागात प्रश्न क्रमांक बहात्तर ते नव्वद पर्यंतचे संपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यासाठी बहात्तरव्या प्रश्नापासून आज सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक बहात्तर, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर साठी एक सूचना दिली आहे. दिलेल्या घनाकृतीचे, ही जी घनाकृती त्या ठिकाणी दिली आहे तिचं निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आता या घनाकृतीमध्ये काही छोटे छोटे ठोकळे आपल्याला दिसत आहेत, छोटे छोटे लहान लहान घन दिसत आहेत, घनाकृती दिसत आहेत. याच्यावर आधारित बहात्तर, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर असे तीन प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलवर इयत्ता आठवीच्या N M M S scholarship परीक्षेशी संबंधित बुद्धिमत्ता, गणित आणि विज्ञान या तिन्ही विषयाचे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते पहा, समजून घ्या. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आणि लेक्चर अटेंड करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लक्षात घ्या, काही अडचण असल्यास आपण केव्हाही आमच्याशी संपर्क साधू शकतात आणि आपल्या अडीअडचण, शंका त्या ठिकाणी दुरुस्त करून घेऊ शकतात. बहात्तरवा प्रश्न बघा, दिलेल्या घनाकृतीत किती ठोकळे आहेत? आता या ठिकाणी जे लहान लहान ठोकळे आपल्याला दिसत आहेत त्यांची संख्या आपल्याला मोजायची. त्यासाठी हे खालचे जे तीन थर आपल्याला दिसत आहेत, एक, दोन आणि तीन, याच्यामध्ये आपल्याला बघा किती ठोकळे त्या ठिकाणी दिसत आहेत. आडवी रांग आणि उभी रांग बघा, एक, दोन, तीन, चार, चार आहेत आणि उभे तीन आहेत. म्हणजे हा ही जी काही पहिली रांग आहे याच्यात बारा, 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 बारा चौक अठ्ठेचाळीस झाले. प्लस हे बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ प्लस आठ, म्हणजे याचा अर्थ असा छप्पन्न ठोकळे त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ऑप्शन नंबर किती? तीन. एकूण किती ठोकळे आहेत? छप्पन्न ठोकळे आहेत. बघा हे चार बाय तीनचे, चार बाय चार बाय तीन हे जे आहेत हे चार गुणिले चार गुणिले तीन असे आहेत, म्हणजे चार चौक सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. आणि हे जे आहेत हे दोन बाय चार, दोन बाय चारचे किती आहेत? आठ. असे एकूण छप्पन्न ठोकळे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, बरोबर. चला पुढचा त्याच्यावरचा त्र्याहत्तरावा प्रश्न, आणखी किती ठोकळे जोडले तर ही पूर्ण घनाकृती तयार होईल. म्हणजे याचा अर्थ काय, हे जे काही रिकामे भाग दिसत आहेत आपल्याला, इथं अजून किती ठोकळे आपण जोडले की ही घनाकृती चार बाय चार बाय चारची तयार होईल. म्हणजेच चाराचा घन म्हणजे चौसष्ट ठोकळे तयार होतील. म्हणजे छप्पन्न मध्ये आठ ठोकळे टाकले तर चौसष्ट ठोकळे त्या ठिकाणी तयार होतील. किती ठोकळे टाकले? आठ. म्हणजेच ऑप्शन नंबर तीन आपल्या या ठिकाणी तंतोतंत बरोबर येतोय. पुढचा प्रश्न, तीन पृष्ठभाग दिसतील असे किती ठोकळे आपल्या समोर आहेत? या घनाकृतीमध्ये आपल्याला तीन तीन भाग दिसत आहेत, असे किती आहेत बघा. हा बघा, हा एक ठोकळा बघा, हा एक दोन आणि तीन भाग आपल्याला दिसत आहेत. हा ठोकळा जर आपण इकडनं असा बघितला तर याचा इकडचा भाग आपल्याला दिसेल, हा दिसेल, हा दिसेल. म्हणजे बघा हा कोपऱ्याचा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. वरच्या बाजूला चार आहेत बघा, हा पाच, हा सहा, इकडे एक सात, हा एक आठ असेल, बरोबर. हा नऊ, हा दहा, एक मिनिट, याचे जमिनीवरचे भाग आहेत ते आपल्याला दिसणार नाही, दिसतील का बघा. एक दोन तीन चार, हे चार तर आहेत, हा पाच, हा सहा, हा सात आणि हा आठ, आठ ठोकळे दिसत आहेत. आणि जर आपण खाली बघितले तर खालचे जमिनीवर ठेवले असतील तर ते दिसणार नाही, पण एक दोन तीन आणि चार ते पण त्याचे पण तीन तीन भाग आपल्याला दिसतील. म्हणजे असे एकूण बारा ठोकळे आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. किती ठोकळे दिसतील? बारा, की ज्यांचे तीन तीन पृष्ठभाग आपल्याला त्या ठिकाणी सहजपणे दिसू शकतील. किती? तीन तीन पृष्ठभाग दिसणारे बारा ठोकळे आपल्याला त्या ठिकाणी दिसतील असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर बघा, पंच्याहत्तर आणि शहात्तर हे प्रश्न आहेत त्या ठिकाणी रिजनिंग ट्रिक्सचे. कोणत्या ट्रिक्सचे आहेत? रिजनिंग ट्रिक्सचे. आणि ते नीट समजून घ्या बघा काय ते बघा या ठिकाणी इथं आपल्याला आठ चौरस दिस नऊ चौरस दिसत आहेत, त्यापैकी आठ चौरसामध्ये एक संख्या त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे नवव्या चौरसात, आणि त्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ते आपल्याला त्या ठिकाणी शोधून काढायची. तर बघा या ठिकाणी तीन आहे, चार आहे, छत्तीस आहे, बरोबर, आठ आहे, दोन आहे, चौसष्ट आहे, बरोबर. त्यानंतर इथं बघा, इथं आपल्याला दिसतंय प्रश्नचिन्ह पाच आणि या ठिकाणी दिसतंय तुम्हाला सहाशे पंचवीस. तर आडव्या उभ्या या संख्या जर आपण बघितल्या तर इथं आपल्याला काही सापडतंय का बघा, लक्षात घ्या कशा पद्धतीने आपण या ठिकाणी करू शकतो. तर बघा हा या पद्धतीने जर आपण गेलो तर तीन आणि दोन पाच होतात, पाचाचा या ठिकाणी चौथा घात दिला आहे सहाशे पंचवीस.
हा चाराचा तिसरा घात आहे, पण हा जो छत्तीस आहे हा कुठं बसत नाही आहे. असं बघितलं तर चार त्रिक बारा होतात बघा, बारा त्रिक छत्तीस होतात, किंवा तीनाचा वर्ग केला नऊ, नऊ चौक छत्तीस होतात. पण इथं आठाचा वर्ग केला त्याला दोनने गुणलं तर एकशे अठ्ठावीस होतात, इथं चौसष्ट दिला आहे. आणि इथं हा पाच आणि सहाशे पंचवीस आहे, बरोबर. इथं जसं चाराने गुणलं नवाला छत्तीस झाले, किंवा असं केलं बघा चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस केले, इथं आठ दोन सोळा, सोळ चौक चौसष्ट होतात बघा, आठ दोन सोळा, सोळ चौक चौसष्ट होतात. पण इथं जर आपण बघितलं तर हा पाच आहे, बरोबर. इथं आठ दोन सोळा, सोळाला चारने गुणलं, इथं तीन चौक बारा होत आहेत, बाराला तीनने गुणलेलं आहे. इथं आठ दोन सोळा, सोळाला चारने गुणलेलं आहे. इथं जर बघितलं आपण तर पाच गुणिले पाच होतात, बरोबर. पाच गुणिले पाच पंचवीस, आणि त्याला पंचवीसने गुणलं तर सहाशे पंचवीस होतात. म्हणजे इथं पंचवीस आलं पाहिजे, पण इथं एकही ऑप्शन असा नाही आहे की त्याच्यात पंचवीस दिलेलं आहे, बरोबर. म्हणून या प्रश्नातले ऑप्शन जर बघितले तर त्यांनी आपल्याला उत्तर दहा दिलं आहे, आणि दहा इथं कोणत्या नियमात बसतं का बघा, काही वेगळा नियम असेल आपल्याकडे कोणाकडे तर आपण सांगू शकता. तर इथं आपल्याला हा दहा बसवायचा आहे. जर आपण असं बघितलं तर आठ आणि तीन अकरा होतात, चार आणि दोन सहा होतात, इथं पाच दिलं आहे, परंतु इथं छत्तीस आणि चौसष्ट दिलं आहे. छत्तीसचं वर्गमूळ घेतलं सहा, चार चौसष्टचं वर्गमूळ घेतलं आठ, आठ आणि सहा चौदा होतात, आठ आणि सहा चौदा. पण आठाचा वर्ग आणि चौ सहाचा वर्ग दोघांच्या वर्गांची बेरीज केली किंवा यांच्या दोघांची बेरीज केली तर असं पण आपण काढू शकतो बघा. अशा पद्धतीने आपण काढू शकतो. छत्तीसचं वर्गमूळ सहा आणि चौसष्टचं वर्गमूळ आठ आहे, किंवा यांच्या दोघांची बेरीज केली शंभर होतात आणि शंभरचं वर्गमूळ घेतलं दहा, असं या ठिकाणी येऊ शकतं. ऑप्शन नंबर दोन आपला बरोबर. पुढचा प्रश्न बघा सोपा आहे, कसा सोडवायचा बघा. बारा तेरा चढत्या क्रमाने मांडून घेऊया. पंधरा, अठरा, बावीस, सत्तावीस, तेहतीस आणि चाळीस आणि मग प्रश्नचिन्ह आहे बघा. आता या संख्या बघा नीट, बारा, तेरा, पंधरा, अठरा, बावीस, सत्तावीस, तेहतीस, चाळीस प्रश्नचिन्ह. याच्यात आणि याच्यात बघा प्लस एक आहे, प्लस दोन आहे, प्लस तीन आहे, प्लस चार आहे, प्लस पाच आहे, प्लस सहा आहे, प्लस सात आहे, प्लस आठ करा, प्लस आठ करा. आठ जर मिळवला तर अठ्ठेचाळीस आपलं उत्तर येतं. किती उत्तर येतं? अठ्ठेचाळीस. ऑप्शन नंबर किती त्या ठिकाणी तीन नंबरचा. परत एकदा नीट समजून घ्या बघा.
या ठिकाणी या ज्या संख्या आपल्याला दिल्या आहेत, पहिली संख्या आहे बारा, दुसरी तेरा, पंधरा, अठरा, बावीस, सत्तावीस, तेहतीस, चाळीस आणि मग प्रश्नचिन्ह दिसते. बघा याच्यात प्लस एक केला आहे, बारा अधिक एक तेरा, तेरा अधिक दोन पंधरा, पंधरा अधिक तीन अठरा, अठरा अधिक चार बावीस, बावीस अधिक पाच सत्तावीस, सत्तावीस अधिक सहा तेहतीस आणि तेहतीस अधिक सात चाळीस, तर चाळीस अधिक आठ म्हणजे चाळीस अधिक आठ अठ्ठेचाळीस हे आपलं उत्तर येणार प्रश्नचिन्हाच्या जागेवर. अशा पद्धतीने प्रश्न असेल तर तो आपण त्या ठिकाणी व्यवस्थितपणे सोडवू शकतो. आता इथलं जे लॉजिक आहे ते फक्त प्रश्नपत्रिका ज्याने तयार केली असेल त्याच्याकडे ते व्यवस्थितपणे सापडू शकतं. आपण बऱ्याच वेगवेगळे नियम वापरून बघितले पण उत्तर सापडत नाही. शेवटी इथं आपण छत्तीस आणि चाळीस चौसष्टची बेरीज केली, शंभर आले आणि त्याचं वर्गमूळ घेतलं दहा. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण अंदाज लावू शकतो. पण इथं जर बघितलं आपण तर तसा नियम कोणताच लागू होत नाही. बघा याचं वर्गमूळ निघतं, याचं वर्गमूळ निघत नाही, बरोबर. किंवा यांची दोघांची बेरीज केली, जशी यांची बेरीज केली तशी यांची दोघांची बेरीज केली, सहा येतं. म्हणून थोडंसं प्रश्न वेगळ्या पद्धतीचा आहे बघा. आता पुढचा जो प्रश्न आहे तो नीट समजून घ्या बघा. सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी चार प्रश्नांसाठी चार वेगवेगळे नियम दिलेत. आता कोणता नियम कोणत्या प्रश्नाला त्या ठिकाणी लागू पडतो या संख्या मालिका दिल्यात बघा. इथं तीन तीन संख्या दिल्या आहेत. सत्याहत्तरमध्ये तीन आहेत, अठ्ठ्याहत्तरमध्ये तीन आहे, एकोणऐंशीमध्ये तीन आहेत, ऐंशीमध्ये तीन संख्या आहेत आणि हे चार नियम आहेत. या चार नियमांपैकी कोणता नियम कोणत्या प्रश्नाला तंतोतंत लागू करतो पर त्या ठिकाणी होतो तो पर्याय आपल्याला शोधून काढायचा आहे. बघा आता इथं काय करायचं आपल्याला, संख्येचा वर्ग अधिक दहा आहे, कोणत्या तरी संख्येचा वर्ग करून त्याच्यात दहा मिळवले तर आपण काय करायचं लक्षात घ्या, नियमाचं थोडं उलटं द्यायचं. अधिक दहा केला की नाही आपण दहा वजा करायचे. आपण काय करायचे, दहा वजा करायचे आणि त्या संख्येचा काय करायचं, वर्गमूळ घ्यायचं. वर्ग केलाय तर आपण काय घ्यायचं, वर्गमूळ. मग बघा या ठिकाणी थोडंसं पहिले मिस्टेक कोणती ते समजून घ्या. हा जो चौऱ्याऐंशी हा या ठिकाणी चुकीचा आहे. इथं चौऱ्याहत्तर टाकला तर नियम पहिला लागू होतो. कसा तो बघा, पहिली संख्या चौऱ्याहत्तर आहे, एकशे दहा आहे आणि सव्वीस आहे. बघा चौऱ्याहत्तर मधून दहा कमी करा चौसष्ट, हा आठाचा वर्ग आहे. शंभर मधून दहा कमी करा, आपला एकशे दहा मधून दहा कमी करा शंभर, हा दहाचा वर्ग आहे. सोळा मधून दहा, सव्वीस मधून दहा कमी करा सोळा, हा चाराचा वर्ग. म्हणजे नियम काय बघा, चाराचा वर्ग सोळा अधिक दहा सव्वीस, दहाचा वर्ग शंभर अधिक दहा एकशे दहा, आठाचा वर्ग चौसष्ट अधिक दहा चौऱ्याहत्तर. इथं चौऱ्याऐंशी छापलेलं होतं, इथं चौऱ्याहत्तर पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा याला नियम नंबर एक लागू होतो.
बरोबर. आता पुढचा प्रश्न बघा, संख्या भागिले दोन गुणिले पाच. संख्येला भागिले दोन करायचे म्हणजे दोनने भागायचे आणि पाचने गुणायचे. म्हणजे याचा अर्थ काय, संख्येला पाचने गुणलेलं आहे तर आपण काय करायचं, पाचने भागायचं, आणि गुणिले दोन आहे आपलं भागिले दोन आहे तर आपण गुणिले दोन करायचं. मग बघा आता याला पाचने भाग कोणाकोणाला जातात, ह्या संख्येला जातात आणि ह्या संख्येला जातात. मग आपण याला भागून बघू अगोदर. पंचवीस भागिले पाच, पाच, आणि त्याच्यात दुप्पट केलं दहा, त्याच्या दुप्पट केलं बघा दहा, बरोबर. दहा ही संख्या आली, तिला दोनने भागा पाच आलं, आणि पाचाला पाचने गुणा पंचवीस आलं, बरोबर. चाळीस भागिले पाच करा, चाळीस भागिले पहिले दोन करा, पहिले पाचने भागा, पाचने भागितलं आठ आलं, किती आलं आठ, येतंय का लक्षात बघा, कितीने आठ, आणि आठाला दोनने भागा चार आलं, किती आलं चार. आता इथं चाळीस कसा आला ते बघा, चाळीस कसा आला ते बघा. पहिला महत्त्वाचा मुद्दा आपल्याला काय करायचं आहे, गुणिले पाच आहे तर आपण भागिले पाच करायचं, आणि भागिले पाच आहे भागिले दोन आहे तर आपण गुणिले दोन करायचं. म्हणजे बघा लक्षात घ्या, या ठिकाणी चाळीस होता की नाही, चाळीसला त्या ठिकाणी कितीने भागितलं पाचने, पाचने भागितलं किती आलं आठ, आणि त्याला दोनने गुणलं किती आलं सोळा. मग सोळाला आता काय करायचं आपल्याला, सोळाला दोनने भागितलं, बरोबर, किती आलं आठ, आणि आठाला पाचने गुणलं किती आले चाळीस. म्हणजे याचा अर्थ असा इथं नियम लागू होतोय दोन नंबरचा, कोणत्या तरी संख्येला दोनने भागून त्याच्यात गुणिले पाच केलं तर पंचवीस होतो. म्हणजे दहा या संख्येला दोनने भागितलं पाच आलं, पाचाला पाचने गुणलं पंचवीस आलं, बरोबर. त्यानंतर सोळा या संख्येला दोनने भागितलं आठ आलं, आठाला पाचने गुणलं चाळीस झालं. इथं आपण शंभर जर घेतलं तर शंभरला पहिल्यांदा पाचने भागितलं वीस, आणि वीसला दोनने गुणलं चाळीस, म्हणजे चाळीस संख्या आहे. चाळीसला दोनने भागितलं वीस आलं, वीसाला पाचने गुणलं शंभर आलं. पुढचा नियम बघा, संख्येचा घन भागिले तीन, संख्येचा घन भागिले तीन, याच्यामध्ये बघा बहात्तर भागिले तीन एकीने तर आपण गुणिले तीन करायचं, बहात्तर गुणिले तीन दोनशे सोळा, आणि दोनशे सोळा हा कोणाचा घन आहे सहाचा, सहाचा घन आहे, संख्येचा घन त्याला तीनने भागितलं बहात्तर आलं, बरोबर. आता एक छेद तीन आहे, त्याला तीनने गुणलं, तीन तीन कॅन्सल झाला, उरला एक, एकाला तीनने भागितलं, एकाचा घन एक असतो, एकाला तीनने भागितलं एक छेद तीन आलं. सत्तावीस नऊ नऊ या ठिकाणी बघा किती आहे नऊ, या नवाला संख्येचा घन कोणाचा घन येतो बघा नऊ दिसतो इथं आपल्याला, त्याला तीनने भागितलं, संख्येचा घन भागिले तीन म्हणजे सत्तावीस आहे, सत्तावीसला तीनने भागितलं हा नऊ आला, बरोबर. म्हणजे इथं आपल्याला तिसऱ्याला तीन नंबर, दुसऱ्याला तीन नंबरचा नियम लागू होतो आणि राहिला आता फक्त कितवा, चौथा नियम. चौथा नियम काय, संख्येची तिप्पट वजा पाच, वजा पाच केलाय आपण, याच्यात पाच मिळवायचा तीनशे, शंभरची तीन पट ती किती आलं, तीनशे आलं. येतंय का लक्षात बघा, संख्येची तिप्पट वजा पाच, वजा पाच केलेले आहेत म्हणजे तीनशे आहे, म्हणजे कोणत्या संख्येची तिप्पट आहे, शंभरच्या. याच्यातून पाच वजा करा, पाच मिळवा तीस, दहाच्या तिप्पट आहे, याच्यात पाच मिळवा पंच्याहत्तर, पंचवीसच्या तिप्पट आहे, म्हणजेच इथं चौथा नियम लागू होतो. या पद्धतीने वेगवेगळे नियम कोणत्या प्रश्नात लागू होतो ते आपण व्यवस्थितपणे समजून विचारपूर्वक त्या ठिकाणी मांडू शकतो. आता हे या ठिकाणी मनोऱ्याचे प्रश्न, खाली दिलेल्या एक्क्याऐंशी, ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी तीन प्रश्नांसाठी मनोऱ्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे शोधून काढा. या ठिकाणी एक रांगोळीचा आकार तयार करायचा आपल्याला. बघा दहा तेरा आठ सहा, दहा तेरा, बघा दहा तेरा आठ आणि सहा असा आकार आहे बघा, दहा तेरा आठ सहा. तर बत्तीस एकोणतीस चौतीस छत्तीस, बत्तीस एकोणतीस चौतीस आणि हा छत्तीस बघा. तसा जे फक्त उलटा आहे बघा, या हा इकडच्या बाजूला उघडतोय, हा इकडच्या बाजूला उघडतोय. मग आता तीन नऊ चौदा सात, तीन नऊ चौदा सात, बघा याची वरची रेषा छोटी होती, खालची रेषा मोठी होती, याची वरची रेषा मोठी आहे, खालची रेषा छोटी. बघा एक दोन तीन नंबरच्या आकड्यापासून सुरू करायचं, एक दोन तीन, बरोबर, एकोणचाळीस तेहतीस अठ्ठावीस हे तीन अंक जोडायचे आहेत बघा, येतंय लक्षात. आणि पस्तीसकडे यायचं, म्हणजेच एकोणचाळीस तेहतीस अठ्ठावीस आणि पस्तीस हे आपलं उत्तर असेल. एकोणचाळीस तेहतीस अठ्ठावीस पस्तीस, एकोणचाळीस तेहतीस अठ्ठावीस पस्तीस, ऑप्शन नंबर दोन. पुढचा मनोरा बघूया, परंतु पुढचा मनोरा व्यवस्थितपणे आपल्याला समजण्यासाठी पहिल्यांदा आपण हे क्लीन करून घेऊया. परीक्षेत पण ह्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं, पेन्सिलचा वापर करायचा. एक प्रश्न झाला की त्याला व्यवस्थितपणे क्लीन करून घ्या, परत एकदा दुसरा मनोरा तयार करा. बघा एक तीन तेरा, एक बघा एक हा तीन आणि हा तेरा अशा पद्धतीने जोडलेला आहे बघा. एक तीन तेरा, एक्केचाळीस एकोणचा एकोणचाळीस आणि एकोणतीस, एक्केचाळीस एकोणतीस एकोणचाळीस आणि हा एकोणतीस असा जोडलेला आहे बघा. सेम उलटा सुलटा आकार दिसतोय आपल्याला. तर आपल्याला आता काय करायचं, एक अकरा अकरा तेरा नऊ, अकरा हा तेरा, बघा अकरा तेरा आणि हा नऊ आहे. बघा अकरा तेरा म्हणजे हा एकतीस, एकतीस हा एकोणतीस आणि हा अकरा तेरा आणि नऊ मध्ये घुसलेला आहे, बरोबर. हा एकतीस, हा एकोणतीस आणि हा तेहतीस, एकतीस एकोणतीस तेहतीस. इथं दिलेलं नाही बघा, एक मिनिट थोडंसं व्यवस्थितपणे समजून घ्या. अकरा तेरा आणि हा नऊ डाव्या हाताला आहे बघा, बरोबर. आता इथं हा डाव्या हाताला, हा उजव्या हाताला येईल. एकतीस, अकराच्या दोन नंबरचा बरोबर एकतीस, त्यानंतर एकोणतीस आणि हा उजवीकडे तेहतीस आहे. एक मिनिट चुकतं येते, चार अंक आहेत तिथं, चार अंक कसे आहेत ते बघा. एक अकरा तीन नऊ असं आहे ते. एक अकरा, एक अकरा हा तीन आणि हा नऊ आहे बघा, म्हणून ते आपलं चुकतंय. एक अकरा बघा उजवीकडे डावीकडे उजवीकडे, तर याच्यावर नेमकं उलटं येईल. एक्केचाळीस एकतीस बरोबर, एकोणचाळीस आणि तेहतीस, एक्केचाळीस एकतीस बघा, एक्केचाळीस एकतीस एकोणचाळीस आणि तेहतीस. हा बघा एक्केचाळीस एकोणचाळीस हा इकडे एक एक्केचाळीस एकतीस एकोणचाळीस तेहतीस, ऑप्शन नंबर चार. पुढचा प्रश्न बघा, दोन दहा तेरा, दोन दहा तेरा बघा, दोन दहा आणि तेरा एका रांगेत तीन अंक आहेत बघा, दोन दहा आणि तेरा बघा अशा पद्धतीने, बरोबर. तर त्याच्या जोडीत जे आहे ते इकडच्या बाजूला कसं आहे ते बघूया. एक्केचाळीस एकोणचाळीस एकोणतीस, एक्केचाळीस एकोणचाळीस बघा आणि एकोणतीस हा असा जोडलेला आहे बघा, एक्केचाळीस एकोणचाळीस एकोणतीस. आणि इकडे काय होता तुमचा, एक मिनिट, दोन दहा तेरा, दोन दहा तेरा, आणि हे आपलं खा थोडं चुकलं. इथं बारा नऊ आठ आहे, बारा नऊ आठ, दोन दहा तेरा, बरोबर, बारा नऊ आठ, बारा बघा बारा नऊ आणि हा आठ आहे, बरोबर. बघा आकार कसा दिसतोय, ही सरळ रेषा होती, ही तिला अशी क्रॉस झाली बघा, बरोबर. आता इथं काय बघा, चाळीस बत्तीस एकोणतीस, चाळीस बत्तीस आणि हा एकोणतीस, बघा सेम तसंच आहे. आता याला क्रॉस करायचं आपल्याला, म्हणजे काय होणार, इथून सुरू होणार बघा, तीस तेहतीस आणि चौतीस, तीस तेहतीस चौतीस, तीस तेहतीस चौतीस, ऑप्शन नंबर एक. चला पुढचा प्रश्न बघूया पटापट पटापट. नव्वद प्रश्न पूर्ण करायचे आज आपल्याला. पुढचा प्रश्न सोपा आहे, काही कठीण नाही बघा एवढा. ही आकृती आपल्याला पूर्ण करायची, यासाठी काय करावं लागेल बघा, हा असा एक गोल भाग घ्यावा लागेल, हा असा घ्यावा लागेल, हा असा घ्यावा लागेल आणि हा असा घ्यावा लागेल. बघा एवढं बा एवढा भाग बघा, हा बघा इथं, हा त्याच्या शेजारी बघा, हा हा बघा इथं आहे आणि हा बघा इथं आहे, ऑप्शन नंबर तीन. अत्यंत सोपी असते. हा पण प्रश्न सोपा आहे बघा. आकृतीला घड्या घातल्या तर एक ठोकळा तयार होतो, या आकृतीला घडी घातली तर एक ठोकळा तयार होतो. चौपट खेळायचं, त्या आकृतीचं निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. पंच्याऐंशी आणि शहाऐंशी दोन प्रश्न सोडवायचे. सहाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? हा सहा आहे, याच्या विरुद्ध पृष्ठावर म्हणजे याच्या समोरच्या पृष्ठावर कोणता अंक असेल तर कसं ओळखायचं बघा. या सहाला सोडून एक अंक सोडून द्यायचा, याच्या बाजूचा एक अंक सोडून द्यायचा, एक घर सोडून पुढचा अंक घ्यायचा तीन, त्याच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल तीन. साधी आणि सोपी ट्रिक आहे बघा. हा सहा आहे की नाही, त्याच्या पुढचं एक घर सोडायचं आणि त्याच्या पुढचं एक घर घ्यायचं म्हणजे तीन असेल. चारच्या विरुद्ध पृष्ठभागावर हा चार आहे, चारच्या विरुद्ध पृष्ठभागावर हा अंक असेल बघा, चारला एक घर सोडून द्यायचं, काय असेल दोन असेल, चारच्या विरुद्ध पृष्ठावर दोन हा अंक असेल. पुढचा प्रश्न बघा, अठ्ठे सत्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी साठी विसंगत पद ओळखा. सूर्य, चंद्र, विश्व आणि तारे. बघा सूर्य, चंद्र, विश्व आणि तारे याच्यातलं काय वेगळं आहे बघा. तारे चककतात, चंद्र चककतो, सूर्य चककतो, इथं विश्व हा शब्द वेगळा आहे. रसायनशास्त्र, नागरिकशास्त्र, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र. हे रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र हे विज्ञानाचे तीन मुख्य प्रकार आहेत. तर नागरिकशास्त्र हा भाग वेगळा आहे, हा नागरिकांशी संबंधित असलेला भाग या ठिकाणी दिला आहे. पुढचं बघा एकोणनव्वदावा प्रश्न, व्यक्ती आणि त्याचं आत्मचरित्र.
व्यक्तीशी संबंधित आहे आत्मचरित्र, तर राष्ट्राशी संबंधित काय असेल? भूगोल, नेता, जनता, इतिहास. जसं व्यक्तीची माहिती सांगणारं पुस्तक असतं आत्मचरित्र, तसं राष्ट्राची माहिती सांगणारं पुस्तक असतं इतिहास, ऑप्शन नंबर चार. पुढे विलयन, द्रव, वितळणे. विलयन म्हणजे काय? वितळणे. त्या त्याच्यापासून काय तयार होतं? द्रव तयार होतं. सांद्रीभवन, सांद्रीभवन म्हणजे काय? एखाद्या पदार्थाला उष्णता दिली असता त्याची वाफ तयार होते, त्या वाफेला पुन्हा थंड हवा लागली की त्याचं पुन्हा सांद्रीभवन होतं. म्हणजे वाफेला थंड हवा लागली की त्याचं पुन्हा पाण्यात रूपांतर होतं, म्हणजे द्रवात रूपांतर होतं. तर अशा पद्धतीने प्रश्नपत्रिका क्रमांक तीन मधले नव्वद प्रश्न आपण या ठिकाणी आज संपवले आणि प्रश्नपत्रिका क्रमांक तीन आपल्या या ठिकाणी पूर्ण झाले. पुन्हा आता पुढच्या लेक्चरला आपण बुद्धिमत्तेची लक्षवेध या पुस्तकातली चौथ्या नंबरची प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी सोडवायला सुरू करूया. तीन किंवा चार भागात ती आपण संपवू आणि बुद्धिमत्तेची त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून नव्वदपैकी जास्तीत जास्त गुण आपल्याला कसे मिळतील याची तयारी आपल्याला करून घ्यायची. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. Okay, bye.